पंचवीस तारखेला माझ्या मित्राचं लग्न आहे.
अरे तूच आहे भावा. हॅलो, नमस्कार, राम राम. मी साईराज. कालच पाहिली मी स्वप्नात राणीची बाग आणि आज मी आहे मुंबई झू मध्ये, म्हणजेच वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालयात, म्हणजेच तुमच्या माझ्या लहानपणीच्या राणीच्या बागेत. हत्तीच्या पाठीवरती साप मात्र दिसला नाहीये, पण इकडे टुनटुन चालणारे आणि लुटू लुटू उड्या मारणारे पेंग्विन्स मात्र आहेत. पण आपल्या भारतात पहिला पेंग्विन जर कुठे आला तर तो आपल्या राणी बागेत आला, वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालयात आला. बघ ना कसले क्यूट आहेत ते. बरं, आज पंचवीस एप्रिल आहे. आजचा दिनविशेष काय आहे हे तुम्हाला माहितीये का? नाही. इथे पेंग्विन पाहायला आलेल्या लोकांनाच विचारूया ना. चल चल भावा, गर्दी फार आहे. तुम्ही पेंग्विन्स पाहिलेत का?
हो.
कसे वाटले पेंग्विन्स?
छान.
है ना? अं, मला सांगा, हा पेंग्विन हा पक्षी आहे की पेंग्विन हा प्राणी आहे?
पेंग्विन हा पक्षी आहे.
पक्षी नाही तो उडतो का?
<laughs> आजचा प्रश्न आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तर तुम्हाला सुद्धा कळेल पेंग्विन हा पक्षी आहे का प्राणी आहे.
उडतो थोडी आहे.
अं, आपने पेंग्विन देखे?
नहीं अभी.
अभी तक नहीं देखे, बट आपको पता है यहाँ पे पेंग्विन्स भी है, राइट?
हाँ, वो तो पता है.
तो आप मुझे बताओ, पेंग्विन बर्ड है कि एनिमल है?
I think animal.
पर पर पेंग्विन को तो विंग्स भी होते हैं.
I think bird है.
ह्या महिन्याच्या पंचवीस तारखेला काय आहे?
काय आहे? <laughs> मला नाही माहित.
तुम्ही सांगा, ह्या महिन्याच्या पंचवीस तारखेला काय आहे?
नाही माहित.
बरं, अजून लोकांना विचारा पंचवीस तारखेला काय आहे. या या, मला सांगा पंचवीस एप्रिलला काय असतं?
पंचवीस एप्रिलला अं, नाही माहित.
पेंग्विन अंडी देतात की पेंग्विन पिलांना जन्म देतात?
अंडी देतात.
शुअर?
हा.
बघा, तुमचं काय म्हणणं आहे?
हा.
तो बोलला ते.
पेंग्विन्स रहते कहाँ है?
आइस वाले एरिया में रहते होंगे.
और पानी में भी तो रहते हैं.
हाँ, पानी में भी रहते हैं.
पानी में ही रहते हैं.
पेंग्विन्स उडतात की पेंग्विन स्विमिंग करतात? स्विमिंग करतात. पेंग्विन्स कुठे भेटतात बघायला आपल्याला? इथे राणी बागेत. How smart is that? Penguins प्राणी आहे की पेंग्विन्स पक्षी आहे?
प्राणी.
पेंग्विन्स अंडे देते हैं कि पेंग्विन्स बच्चे पैदा करते हैं, मतलब एक एग्स देते हैं? पेंग्विन पाहिलेस का?
हो.
कसे वाटले?
अरे, असे खूप छान वाटले.
है ना? पेंग्विन्स खाते क्या है?
फिश.
शुअर?
और
Fish आहे I think maybe.
कुठून आलायस तू?
गाडीतून.
गाडीतून. अरे ये मेरी जगह लेगा बंदा. पेंग्विन हा पक्षी आहे की पेंग्विन हा प्राणी आहे?
पक्षी.
शुअर?
हा, पक्षी.
मग पेंग्विन चालतो तो पेंग्विन उडत का नाही? पेंग्विन्स कुठे राहतात?
बर्फाळ प्रदेशात, अंटार्क्टिका.
राईट. मला सांगा, पेंग्विन्स अंडी देतात की पेंग्विन्स पिलांना जन्म देतात?
पिलांना जन्म देतात.
पुरा रिसर्च. शुअर? एक मिनिट, तुम्ही आता हे डिबेट आहे. एक मिनिट थांबा, दोघेही थांबा. अंडी देतात की पिल्लांना जन्म देतात?
पिलांना जन्म देतात.
अंडी देतात.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मेल्स जेव्हा फिमेल अंडे देते तेव्हा मेल कॅरी करतो ते एग, तो त्याच्याकडे ठेवतो. ओके. आणि ते फिमेल जेव्हा फिडिंगला जाते, ती परत मग फीड करून आल्याच्या नंतर तोपर्यंत ते पिल्लं मोठे झालेले असतात, तो मेल सांभाळत असतो. फिमेल आल्यानंतर ती त्याला फीड करते, मग मेल त्या टायमाला परत तो समुद्रामध्ये जातो स्वतः फीड करण्यासाठी. तेवढ्या काळापर्यंत तो उपाशी असतो.
रिसर्च जोरदार आहे. बरं, पेंग्विनच्या अशा किती वेगवेगळ्या प्रजाती आहेत किंवा किती जाती आहेत अशा पेंग्विनच्या?
एवढा का माहित नाही.
येत्या पंचवीस एप्रिलला काय आहे?
गुरुवार आहे.
अं, मला सांगा, काय आहे?
सचिन.
<laughs> पेंग्विन अंडे देता है की पेंग्विन हाँ, अरे पूरा रिसर्च करके आए हो आप.
अंडे.
पेंग्विनच्या किती जाती आहेत?
दोन तीन जाती आहेत. दोन तीन जाती.
पाहिले नाही, पण असतील दोन तीन.
मला सांग की तू पेंग्विन ह्या अगोदर कधी पाहिलेलास आणि कुठे पाहिलेलास?
मे बी इकडेच पाहिलेलं, जेव्हा मी पाहायला आलेली लहानपणी.
पक्षी की प्राणी?
हा.
world penguin day कब होता है?
पच्चीस एप्रिल.
पंचवीस तारखेला काय असतं सांग मला.
National penguin.
International penguin day, right you are. म्हणजे एवढं कसं काय रिसर्च आहे तुझा भारी. एवढी मोठी माणसं भेटली आहेत मला, हे कोणीच उत्तर नाही दिलं आहे, पण तू दिलंयस. मम्मी सारखीच तू पण स्मार्ट आहेस यार. मजा आली मला भेटून तुला. Thank you so much. बऱ्याच लोकांशी बोललो, त्यांच्याशी गप्पा मारल्या, कळलं की पेंग्विन हा प्राणी, हा पक्षी सगळ्यांना आवडतोय, ठीक आहे, पण त्याच्याबद्दलची माहिती कोणालाच नाही की. आणि म्हणूनच जो प्रश्न मी तुम्हाला सुरुवातीपासून या व्हिडिओत विचारतोय की काय आहे पंचवीस एप्रिलला, तर त्याचं उत्तर आहे पंचवीस एप्रिल आपण साजरा करतो जागतिक पेंग्विन दिवस म्हणून. आणि याच दिवसाचं औचित्य साधून पेंग्विन बद्दल जाणून घेऊया आमच्या तज्ञांकडून.
जगभरात पेंग्विनच्या एकूण अठरा प्रजाती आहेत, तर त्यातल्या सगळ्याच प्रजाती ह्या बर्फात राहत नाहीत. काही प्रजाती या थंड प्रवाहाच्या समुद्रकिनारी राहतात. हे जे हम्बोल्ट पेंग्विन्स आहेत ते मुख्यतः दक्षिण अमेरिकेच्या पेरू आणि चिली या समुद्रकिनारी आढळतात आणि आपल्याकडे हम्बोल्ट पेंग्विन हे साऊथ कोरियाच्या कोएक्स ॲक्वेरियम मधून आणण्यात आले होते.
पेंग्विन हे पक्षी आहेत. बेसिकली ह्यांना उडता येत नाही. अ, ह्यांचे पंख जे आहेत, जे आपण हे बघू शकतोय, हे बेसिकली फ्लिपर्स मध्ये कन्व्हर्टेड आहेत, ज्याच्यामुळे हे पाण्यात उत्तमरित्या पोहू शकतात. हम्बोल्ट पेंग्विन्स हे साधारण बत्तीस किलोमीटर ताशी असा त्यांचा वेग आहे, ह्या वेगाने ते पोहू शकतात. ह्यांचं खाणं जास्त करून मासे आहेत. पेंग्विन्स हे पक्षी असल्यामुळे हे पिल्लांना नाही तर अंडी पिल्लांना जन्म देत नाही, तर ऍक्च्युली अंडी घालतात. बेसिकली ह्यांचं मेटिंग झालं की साधारण पंधरा ते वीस दिवसात ह्यांची अंडी येतात. एका वेळेला जास्तीत जास्त दोन अंडी हे घालतात आणि अंडी दिल्यानंतर साधारणतः चाळीस ते चव्वेचाळीस दिवसात पिल्लं त्यातनं बाहेर येतात. ह्याच्यात नर आणि मादी दोघंही मिळून अंड्यांना उबवतात. पेंग्विन जरी पक्षी असले तरी ते उडू शकत नाहीत. हे पोहणारे पक्षी आहेत. हे एकमेव असे पक्षी आहेत की जे पाण्यात पोहून शिकार करतात आणि त्यांचे पंख जे आहेत ते फ्लिपर्स मध्ये कन्व्हर्टेड आहेत. हम्बोल्ट पेंग्विन जे आहेत ते साधारण दीड ते पावणे दोन फुटापर्यंत वाढतात. ह्यांचं वजन साधारण साडेतीन ते साडेपाच किलो पर्यंत असतं. ह्यांचं लाईफ स्पॅन जर आपण झू मध्ये वगैरे बघितलं तर साधारण अठरा ते वीस वर्षांपर्यंत जातं. वाईल्ड मध्ये नाही म्हणता नाही म्हणता म्हणता पंधरा ते सतरा वर्ष हे आरामात जगतात. हा जो आपण आवाज ऐकतोय हा पेंग्विन पक्षाचा आवाज आहे. ह्या प्रकारच्या आवाजाला मॅगेलॅनिक म्हणून म्हणतात. बेसिकली हा गाढवाच्या आवाजासारखा आपल्याला भासवतो. हे हा जो आवाजाचा प्रकार आहे हे पेंग्विन एकमेकांशी संवाद साधण्यासाठी म्हणून वापर करतात.
तर निसर्गतज्ञ अलेक्झांडर वॉन हम्बोल्ट यांनी चिली आणि पेरूच्या किनाऱ्यावर थंड पाण्याचे प्रवाह शोधले आणि ह्या प्रवाहात हे पेंग्विन आढळतात, त्यामुळे त्यांना हम्बोल्ट पेंग्विन असे म्हणतात. इतर पक्षाप्रमाणे पेंग्विनला दात नसतात, त्याऐवजी त्यांच्या तोंडातल्या आतील बाजू पाठीमागे दिसणारे मांडकक मणके असतात. हे त्यांना मासेयुक्त जेवण त्यांच्या घशाखाली सरकवण्यास मदत करतात.
तुम्हाला हा आजचा पेंग्विन्स डे स्पेशल व्हिडिओ कसा वाटलाय हे कमेंट बॉक्स मध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला असेच प्राणी विश्वातले आणि पक्षी विश्वातले रंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या the Mumbai zoo या युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर चॅनल्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then, see you.